कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सहा डिसेंबरपासून वीस डिसेंबर पर्यंत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेल्या जमावबंदी आदेश झुगारून विकास अण्णा जाधव यांनी आज भास्कर जाधव यांच्या विरोधात मोर्चा काढलाय. यावेळी बहादूर शेख नाका परिसरात शेकडो नागरिकांना जमवण्यात आलं. बहादूर शेख नाका ते पोलीस ठाण्यापर्यंत वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा निघाला. कावीळतळी चिंचनाका मार्गे येणाऱ्या या मोर्चामुळे बाजारपेठेत चांगलीच वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून आले आहे. अण्णा जाधव यांच्यावरती हल्ला करणाऱ्या मारेकऱ्यांना अटक केली असताना देखील या मोर्चाला परवानगी मिळते कशी असा सवाल आता उपस्थित होतोय. चिपळूण पोलीस प्रशासन यावरती काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.
आपण ते म्हणताय की भास्कर जाधव बोलणार नाही. बाबांनो, आपण ते बोलतोय, एखादी क्लिप दाखवा. बाबांनो, भास्कर जाधव एक सरळ आणि चांगला कार्यकर्ता आहे, पण भास्कर जाधव किती जातीवादी आहे आज आम्ही तुम्हाला क्लिपच्या माध्यमातून दाखवणार आहोत, नक्की ठेवा लक्षात. आपण म्हणताय ना, हम भीम के सैनिक है, जिस दिन मैदान में उतरते हैं ना, अच्छी अच्छी की गिल्ली हो जाती है भैया. फिर से आए हैं हम माहिती करेल की आपल्याला आपल्या आंदोलनात्मक भूमिका भूमिकेच्या माध्यमातून आंदोलन करायचं आहे. माझं सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणणं आहे की आपण एका लाईनीत पाठीमागे पोलिसांना सहकार्य करायचं आहे. पोलिसांना कोणत्याही गोष्टीचं तकलीफ होतं का बरे, ज्या पद्धतीने पोलीस यंत्रणा आम्हाला सहकार्य करते त्याच पद्धतीने त्यांना सहकार्य करून ॲट्रॉसिटी कशी लागते आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कशा पद्धतीचं आम्हाला शिकवलंय, कशा पद्धतीने न्याय मिळवून घ्यायचा आहे, काय एव्हिडन्स आहे, काय आमच्याकडे पुरावे आहेत, हे सगळं आजच्या दिवशी आजच्या दिवशी ओपन होणार आहे. आणि म्हणून.